मित्रांनो नमस्कार. यत्र तत्र सर्वत्र राजकारण ही अलीकडच्या राजकारण्यांची मोठी खासियत बनलेली आहे. काल नाशिकच्या काळाराम मंदिराच्या बाहेर आक्षेपार्ह पोस्टर लावून दोन समाजामध्ये, दोन धर्मामध्ये जातीय संघर्ष पेटवून दंगल घडवण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न काही समाजकंटकांनी केला आहे आणि यातील गुन्ह्याच्या तपासातून गुप्त माहितीच्या आधारे अमोल चंद्रकांत सोनवणे या माथेफिरूला अटक करण्यात नाशिक पोलिसांना मोठं यश मिळालं. त्यातून मात्र पुढचा अनर्थ टळला. तो अनर्थ मात्र जातीय संघर्षाचा किंबहुना वर्ग संघर्षाचा अनर्थ होता. त्यामुळे नाशिक पोलिसांनी दाखवलेली तत्परता ही खरोखर वाखाण्याजोगी असून नाशिकच्या पोलीस प्रशासनाचं मनपूर्वक अभिनंदन जेवढं करावं तेवढं मात्र निश्चित कमी आहे. काळाराम मंदिरामध्ये एका विशिष्ट समाजाला प्रवेश देऊ नये किंबहुना काळाराम मंदिराच्या बाहेरील प्रांगणामध्ये विशिष्ट जातीच्या धर्माचे झेंडे किंवा ध्वज लावू नयेत असे आक्षेपार्ह पोस्टर्स हे काल नाशिकमधील पंचवटीतील काही घरांमध्ये हे जाणीवपूर्वक काही समाजकंटकांनी वाटले आणि त्या पोस्टरमध्ये जी वाक्य उद्धृत केलेली होती त्याचा मात्र या ठिकाणी उल्लेख करणं फारसं प्रस्तुत होणार नाहीत, कारण ती जी वाक्य आहेत ती वाक्य मात्र वादंग निर्माण करणारी आहेत. ती मात्र वाक्य ही चिथावणीखोर आहेत. त्यातून महाराष्ट्राचं सामाजिक स्वास्थ्य आणि नाशिकच्या पंचक्रोशीतील, नाशिकच्या पंचवटीतील सामाजिक स्वास्थ्य याला नख लागू शकतं हे मात्र या ठिकाणी लक्षात घेण्यासारखं आहे. त्यामुळे सामाजिक दुभंगलेपण टाकून बाजूला करून सामाजिक ऐक्याला तडा जाणार नाहीत किंबहुना त्या प्रवृत्तीला खतपाणी घालण्याचा प्रकार हा या व्हिडिओच्या माध्यमातून होणार नाहीत. म्हणून त्या वादग्रस्त पोस्टरमधील आक्षेपार्ह वाक्यांचा परामर्श हा खोलवरचा परामर्श मी या ठिकाणी घेणार नाही, कारण यातून मात्र कुठल्याही समाजाचं किंबहुना नाशिकचं भलं हे होणार नाहीत. त्यामुळे विकृत मनोवृत्तीच्या हेतूला पाठबळ देण्याचा प्रयत्न हा महाराष्ट्रातील काही प्रवृत्तींनी केलेला आहे किंबहुना महाराष्ट्रातील काही राजकारण्यांनी, धंदेवाईक राजकारण्यांनी हा कालच्या नाशिकमधील घडलेल्या घटनांमधून आपल्याला स्पष्टपणाने दिसतोय. आणि Manogat यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आमची प्रामाणिक भावना हीच आहे की नाशिकच्या सौहार्दपूर्ण वातावरणालाही नख लागू नयेत किंबहुना महाराष्ट्राच्या असलेल्या सामाजिक स्वास्थ्याला, महाराष्ट्राच्या मांगल्याला कोणीही त्यामध्ये मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न हा करू नयेत. हीच महाराष्ट्रातील समंजस विवेकी नागरिकांची ही भूमिका या ठिकाणी आहे.
यातून मात्र काही मंडळींना, राजकीय मंडळींना जातीय दंगल घडून राजकीय स्वार्थ साधण्याचा प्रयत्न कालच्या नाशिकच्या प्रकरणातून स्पष्टपणाने दिसतो. वातावरण तापवून जवळपास सर्वच राजकीय पक्षांनी त्याचं काल रात्रीपर्यंत सोशल मीडियातून जो उच्छाद आणि जो उन्माद घडवलेला आहे आणि आज हा व्हिडिओ मी सकाळी 8 वाजता बनवत असताना सोशल मीडियातून नाशिकच्या कालच्या वादग्रस्त आक्षेपार्ह पोस्टरच्या बाबतीत ज्या पद्धतीने समाजकंटकांनी, त्यांना समाजकंटकच म्हणावं लागेल, परंतु ते पांढऱ्या पोशाखातील समाजकंटकांनी जो उच्छाद आणि जो उन्माद हा मांडलेला दिसतो, त्यातून मात्र कुणाचंही कसलंही भलं हे निश्चितपणाने होणार नाहीत, ही गोष्ट मात्र आपण लक्षात घेण्यासारखी आहे. आणि ज्यांना कोणाला या वादातून किंबहुना या धर्माच्या जातीच्या वादातून आपलं राजकीय इप्सित किंवा राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न येत्या विधानसभेच्या निवडणुकीत किंबहुना वातावरण तापून जातीय समीकरणं या ठिकाणी ध्रुवीकरण करून करण्याचा प्रयत्न हा अतिशय स्वच्छपणाने हा कालच्या घटनेतून दिसून येतो. त्यातून मात्र फेक नेरेटिव्ह सेट करून, खोटं कथानक रचून जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न हा कालच्या नाशिकच्या घटनेमागे स्पष्टपणाने दिसून आल्याशिवाय राहत नाहीत. पण कालच्या घटनेतील नाशिकच्या पोलीसच्या पथकाने ज्या पद्धतीने पावलं उचलली आणि ज्या पद्धतीने संशयित असलेल्या आरोपीला अटक केलेली आहे, त्या संशयित असलेल्या आरोपीचं नाव हे अमोल चंद्रकांत सोनवणे. हा अमोल चंद्रकांत सोनवणे हा विशेष म्हणजे अनुसूचित जातीतील कार्यकर्ता असल्याचं समोर आलेलं आहे. त्यामुळे त्यांनी केलेले हे जे कृत्य आहे ते कृत्य हे त्यांनी व्यक्तिगत वादातून केल्याचं हे पोलीस तपासामध्ये समोर आलेलं आहे. मी त्या अमोल सोनवणेच्या आरोपीच्या जातीचा उल्लेख करायला नकोय असं अनेकांना जरी वाटत असलं तर खरं म्हणजे यासाठी मी जाणीवपूर्वक त्याचा उल्लेख केला आहे. काळाराम मंदिरातील घटनेच्या पाठीमागे जर कुणी इतर समाजातील घटक कारणीभूत असता किंबहुना तो आरोपी जर पोलिसांच्या ताब्यात सापडला असता किंबहुना जातीय वनवा, जातीय भडका हा त्यातून मात्र निर्माण झालेला असता आणि त्यातून मात्र राजकीय पुरोगामित्वाची झूल पांघरणाऱ्या ढोंगी प्रवृत्तींना मात्र मोठं बळ या ठिकाणी कालच्या घटनेतून मिळालं असतं. म्हणून मी अमोल सोनवणेच्या असलेल्या जातीचा उल्लेख या ठिकाणी प्रामुख्याने केलेला आहे. त्यामागे मात्र कुठलाही हेतू किंवा कुठलाही कुशंका ठेवण्याचं कारण नाही.
कारण राजकारणी प्रस्थापित व्यवस्थेने आपल्यासमोर एक आभासी शत्रू निर्माण करायचा आणि आभासी शत्रू निर्माण करत असताना त्यातून मात्र जनतेचं आणि नागरिकांचं आपण तारणहार आहोत असं राजकीय भांडवल आणि पक्षीय भांडवल ही अलीकडच्या राजकारण्यांची असलेली पद्धतशीर नीती आहे. त्यातून मात्र वर्ग संघर्षाची किंबहुना जातीय संघर्षाची वणवा किंवा ठिणगी पेटवून मोठा सामाजिक ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न हा येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत काही तथाकथित मंडळींनी केल्याचं या ठिकाणी स्पष्टपणाने समंजस नागरिकांच्या लक्षात आल्याशिवाय राहणार नाही. काळाराम मंदिरातील बाहेर लावलेले पोस्टर हे दुर्दैवी प्रकारातून जरी घडले असले तरी त्यातून विवेकी महाराष्ट्राची, पुरोगामी महाराष्ट्राची लढाई ही कुण्या व्यक्तीविरुद्ध नाहीये, कुणाच्या धर्माच्या विरुद्ध नाहीये किंवा कोणाच्या पंथाच्या विरुद्ध नाहीये. काळाराम मंदिराच्या बाहेर लावलेलं आक्षेपार्ह वादंग निर्माण करणारे पोस्टर्स हे एका विशिष्ट प्रवृत्तीच्या विरोधात असलेली ही लढाई आहे आणि त्याच नजरेतून, त्याच भावनेतून त्याकडं पाहिलं जाणं अत्यंत गरजेचं आहे. ही लढाई जशी सामाजिक स्वास्थ्य बिघडवण्याच्या विरोधात आहेत, तशीच ही लढाई राजकीय व्यवस्थेने पांघरलेल्या ढोंगी पुरोगामित्वाच्या विरोधात, ढोंगाच्या विरोधात ही लढाई आहे. हे मात्र या ठिकाणी काळजावर कोरून ठेवण्यासारखं निश्चितपणाने आहेत. ज्या अमानुष प्रवृत्तीने काळाराम मंदिराच्या बाहेर हे जे कृत्य केलेलं आहे त्याचं पाठीमागचा मेंदू जो कोणी असेल त्या मेंदूचा या ठिकाणी पोलिसांनी शोध घेणं अत्यंत गरजेचं आहे. आणि हे सर्व करत असताना महाराष्ट्रातील इतिहासाचं विस्मरण हे कुण्याही समंजस नागरिकाला या ठिकाणी करता येणार नाही. मंदिर प्रवेशासाठी प्राणपणाला लावून साने गुरुजींनी पंढरपुरामध्ये आमरण आंदोलन केल्याचा महाराष्ट्राचा इतिहास हा या ठिकाणी लक्षात घेण्यासारखा आहे. हा फक्त स्पृश्य अस्पृश्याचा प्रश्न नाही, तर महाराष्ट्रातील लाभलेल्या सुसंस्कृत राजकारणाचा हा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला आहे. त्याच राजकारणाच्या आडून जाती जातीमध्ये भांडणे लावून खोटेपणाचा सर्रास डाव मांडण्याचा प्रयत्न नाशिकच्या कालच्या घटनेमधून दिसून येतोय. पण या आणि महाराष्ट्रातील अलीकडच्या जातीय संघर्षाच्या, धार्मिक ध्रुवीकरणाच्या होणाऱ्या प्रयत्नामध्ये बीडमधील घटनेने आपला मात्र या ठिकाणी मन विषण्ण करणाऱ्या घटना ह्या गेल्या 15 दिवसापूर्वी घडलेल्या आहेत. आजही बीडमध्ये जातीय संघर्षाचे चटके हे तेथील सामान्य माणसाला, सामान्य नागरिकाला आणि सामान्य खेडूताला हे या ठिकाणी बसलेले आपल्याला लक्षात बसलेले आहेत आणि हे लक्षात आल्याशिवाय राहत नाहीत.
हे सर्व घडत असताना आपण मात्र महाराष्ट्रामध्ये राहतो, आपण मात्र पुरोगामी महाराष्ट्रामध्ये राहतो, ज्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये कधी काळी राजर्षी शाहू महाराजांनी याच महाराष्ट्राच्या मातीला धर्माच्या जातीच्या भिंतीच्या आडून मानवतेची एक सनद दिली होती, हे मात्र महाराष्ट्र धर्माने विसरता कामा नाहीत. महाराष्ट्रातील राज्यकर्त्यांनी किंबहुना राज्यकर्त्यांच्या पालखीची भोई असलेल्या तथाकथित संधी साधू राजकारण्यांनी हे लक्षात ठेवावं. नाशिकचा कालचा प्रकार हा निश्चितपणाने दुर्दैवी होता, परंतु तो दुर्दैवी असताना त्या घटनेला राजकीय रंग देण्याचा किंबहुना त्या घटनेला जातीय रंग देण्याचा प्रकार हा त्याहूनही अधिक दुर्दैवी स्वरूपाचा होता. तो प्रकार पुढच्या काळात होऊ नये एवढीच अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करावीशी वाटते. धर्माधर्मामध्ये भांडणं लावून दंगल घडवता येत नाहीत. आता मात्र जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून दंगली घडवण्याचा प्रयत्न हा या महाराष्ट्रात होत आहेत, परंतु महाराष्ट्राचा मात्र मणिपूर होणार नाहीत. आणि नाशिकच्या कालच्या समंजस नागरिकांनी ज्या पद्धतीने आपला संयम, ज्या पद्धतीने आपला निग्रह कालच्या घटनेवर दाखवलेला आहे, तो मात्र निश्चितपणाने कौतुकास्पद आहेत, वाखाण्याजोगा आहेत. त्याहीपेक्षा पोलीस प्रशासनाने ज्या पद्धतीने कठोर पावले उचलून संशयित आरोपीला जेरबंद केलेला आहे, त्याबद्दल नाशिकच्या पोलीस प्रशासनाचं मनपूर्वक अभिनंदन या निमित्ताने करतो. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.